वाव किती छान गाव आहे हो तुमचं.
हा हा छान आहे. हे बघ ना.
आणि हे काय आहे ते काय आहे?
अगं ते सिद्धिविनायकाचं मंदिर आहे. आणि हे बघ हे बघ ती विहीर.
वाव.
तिथं आम्ही ना लहान होतो ना तेव्हा पोवायचो.
हा, तुम्हाला पवायला येतं?
हा मग लय मज्जा करायचो विहिरीत पोवायचो पेरू आणायचो चोरून आणि विहिरीत दिवसभर पोहत बसायचो. या ना.
अरे काय भानगड आहे?
हं?
एक नाही अर्धी नाही दोघे दोघे.
अगं मॅडम आहेत आमच्या.
किती छान आहे ना ग घर.
हो.
तू पाहिलेत का ग अशी घर?
आता जर त्याचा खुरोडा असला तरी तुला भारीच वाटणार.
काय नाही, गप्प बस.
पोरींनो चहा करू का कॉफी ग?
अगं चहाच आवडतो तिला चहाच पिती.
अरे मी त्यांना विचारती तुला बरीच माहिती दिसते रे त्यांच्याविषयी.
अगं म्हणजे अं, आता त्यांच्याच इथं काम करतो ना.
कर राव साहेब.
अ, काय भाव इथं बसलाय?
वातावरण शांत आहे आपलं निवांत आपल्या इथं निवांत शांत बसायचं.
अहो कशाचं शांत? गावात सगळे वादळ उठले आणि तुम्ही म्हणताय शांत.
कसलं रे काय गाव बी उडून बिडून गेलं काय वाऱ्यानं?
म्हणजे तुम्हाला काय माहितीच नाही.
काय रे काय झालंय?
सचिन सचिन
काय झालं?
मला वॉशरूमला जायचंय.
वॉशरूम?
हा.
ते बघ तिकडे जा.
तिकडे कुठे आहे वॉशरूम?
इकडे असंच असतं आता.
मी नाही जाणार मला वॉशरूम पाहिजे म्हणजे पाहिजे.
ह्यासाठी म्हणत होतो तुला गावात नको म्हणून.
हा तुला ना मला न्यायचंच नव्हतं म्हणूनच असं.
आता लग्न.
तसं काय करू नका तू काय तुला सांगितलं नाही म्हणशील.
हा आले. बोलवती पौर्णिमा मला जाऊ का?
काय बोलवत बिलवत नाही मला सांगितल्याशिवाय हालायचं नाही इथनं. भांडी तशीच ठेवली ती.
ही तुझ्या भावाच्या सुगरण पुरी होय.
कोण म्हणलं भावाच्या पुरी येते म्हणून माझ्या? ती सचिनच्या ह्या मालकाची पोरगी आहे एक आणि त्याची मैत्रीण आहे.
होय.
हा.
लगा लगा. पाहुणे आहेत म्हण की मग.
पाहुणे आहे ते हा.
मग त्यांना भांडी घासायला लावली होता.
मी कुठे लावली तवा?
काय गरज होती ग? तू काय मारायचं ठरवले का आज मला? भांडी घासून घासून.
मला काय माहिती मला काय माहिती एवढं चिडतील त्या.
कुठं निघाली एवढी नटून थटून?
कुठं निघाली? अरे घरातली सगळी कामं झाली म्हणून आवरायला लागले. असं काय?
रावारती काय करतय कळतंय की लगेच हा कसाच्या आलेलं कळलं गावात की निघाली लगेच.
कोण आलाय गावात आणि काय मला नाही माहिती आणि मला काय देणं घेणं नाही.
होय
हं?
ते आलाय तर बघ किती पाहुणे येणार होते त्याचं काय झालं कधी येणार आहे तिथे
येतील येतील आता
आलाय तर पडदेशी दोन हजार चार करून टाकू तिच्या
करायचंय तीच करायचंय आता सांगितलंय पाहुण्यांना या म्हणून जरा लवकर तातडीनं आलं इथं पोरग फोन केला होता येतो म्हणले ती हो.
ही तू म्हणली होती ना?